श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आहे स्वामी कृपा स्तोत्र आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामींनी स्वतः भाष्य केलेले आहे की ज्यांनी कोणी त्यांचे कृपास्तोत्र पठण करेल त्यांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे राहतील. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ अर्धवट न बघता पूर्ण बघा. तुमच्या इच्छा आकांक्षा स्वामी कृपास्तोत्रामुळे नक्की पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, तुमच्या धावत्या आयुष्यामध्ये तुमच्या महत्त्वाच्या कामांमुळे तुम्हाला स्वामी स्तोत्र वाचन करायला वेळ भेटत नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. प्रत्येक गुरुवारी व्हिडिओ नक्की बघा. स्वामींची तुमच्यावर नक्की कृपा होईल. ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री सद्गुरू स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी कृपा स्तोत्र. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमा. ओम श्री सरस्वते नमा. ओम श्री सर्वशक्तिमूर्तये नमा. ओम परात्परा जगद्गुरो नमा. आता नमो मयूरवाहिनी, जी शब्द विश्वाची स्वामिनी, वंदन करूया तियेशी. जो सकल विश्वांचा आधार, निर्गुण आणि निराकार, तो ब्रह्मा विष्णू महेश्वर, सद्भावे वंदू त्रयमूर्ती. त्रयमूर्तीचा महिमा अपार, गुरुचरित्र वर्णिला साचार, स्तुती करता अपरंपार, वेदचारी शिनले. कर्दलीवनी झाले गुप्त, साक्ष ठेवूनी गानक्षत्र, निर्गुण पादुका पवित्र, भक्तांसाठी ठेविल्या. पंढरीचा पांडुरंग, ज्याशी आवडे सत्संग, तारिले तुक्याचे अभंग, त्यासी प्राणिपात अंतरी. करूया साष्टांग दंडवत, त्रयमूर्ती श्री गुरुदत्त, अक्कलकोटी येती समर्थ, सद्भावे नमो अंतरी. आता श्री स्वामीरायांचे आख्यान, भाविकतेने करा श्रवण, सर्व सुखाचे निधान, लाभेल स्तविता सर्वांसी. भक्तीचा करुणी सोहळा, दाखवी अगम्य लीला, ऐसी ख्याती त्रैलोक्याला, मी पामर काय वर्णू. नरसिंह सरस्वती गुरुस्वामी, गुप्त झाले कर्दलीवनी, येता पुनश्च धर्माग्लानी, अक्कलकोटी अवतरले. कर्दलीवनी गुप्त झाला, अबू पहाडी प्रगटला, अवधूत मानव रूपे आला, अक्कलकोटी माजारी. श्री गुरुस्वामी येती पहिला, मूर्तिमंत तेजाचा पुतळा, कंठी रुळ रुळती रुद्राक्षमाळा, पद्मासनी स्थित असे. भाली शोभे कस्तुरी तिलक, साजिरे दिशे नासिक, ओष्ठ हनुवटी सुंदर मुख, चंद्रापरी दिसतसे. सतमुखंट पाहू चला, आजानुबाहू शिव भोळा, कंठा भूषवी त्रिदल माला, नरसिंह भान गुरुस्वामी. अखिल विश्व विश्वंभरू, भक्तजन सुरतरू, या हो सकल पादपद्मधरू, देह बुद्धी करू दूर. मम हृदय ठसो मूर्ती, शंख चक्रांकित गदा हाती, कामधेनुसह चतुर्वेदी मूर्ती, सदैव राहो अंतरी. अबुगिरी वरुणी हृदय कमली, वेगे येई गुरुमाऊली, रत्नखचित सिंहासनी बैसली, भक्त काज करावया. आता करीतो तुझी पूजा, रमावरा अधोक्षजा, सप्रमे क्षाळितो पदरजा, अर्ध देई स्वकरी.
मधुर सुवासिक शीतळ गंगोदक जळ निर्मळ पंचामृत स्नान सचैल निज हस्ते घालितो. चंद्रोपम उपवीत घालुनी रत्नाभरणे कौस्तुभमणी कस्तुरी टिळा लिवुनी चंदन उटी लावावी. निराकार निर्गुण गोपाळा कंठा भूषवी तुळसीमाळा बिल्व शमी दुर्वांकुराला सहस्त्रनामे अर्पितो. अष्टगंध बुक्का सुगंध सौरभे होती दिशा धुंद अर्पितो दीप स्वानंद मानुनी घेई गुरुराया. रत्नखचित चौरंगावरी सुवर्ण ताटी पक्वान्ने सारी दही दूध लोणाचे कोशिंबिरी पंचखाद्य नैवेद्य सेवाजी. कर्पूरोदके धुवुनी हस्त घालितो करी पंचामृत प्राणापान व्यान उदान समस्त तुची अससी स्वामिया. गुरुमूर्ती तू षड्रस मीही त्यास ऐक्य सहज दिव्य सच्चित रूप निज वेद पूर्ण भरलेसे. भक्तवत्सल स्वामीराजा अंगीकारावी माझी पूजा नमस्कारुनी अधोक्षजा श्रीमुख बघतो न्याहाळुनी. तव आरती ओवाळिता नासती अनंत ब्रह्महत्या वेद बोलतो वाणी सत्या त्रिवार ऐसे सत्यची. सनकादिक मुनी सुरवर करिता स्वामींचा जय जयकार मंत्रपुष्पांचा संभार जड जीवाशी उद्धरी. वेदघोष अतिसुस्वर प्रदक्षिणा घाली वारंवार प्रेमे साष्टांग नमस्कार अनंतासी दंडवत. अनंतकोटी ब्रह्मांड नायका अनादि स्वरूपा गुरुराया लागलो आता तव पाया भक्त कृपाळा उद्धरी. छत्र चामरे वारीन गंधर्व गान समर्पिन सुस्वर वाद्य वाजवून तुष्ट करीतो तुजलागी. सतशिष्य भजनी रंगती भजनानंदी विसावती सतसंगी जडो प्रीती हेची मागणे स्वामिया. शेष व्यास सरस्वती गुण वर्णन करिता महामती भक्त स्तवन ऐकुनी श्रीपती प्रसन्न व्हावे सत्वरी. विश्वंभर तू सौख्यराशी भक्त कौर कौतुक पुरविशी योगक्षेम चालविशी ऐसी ख्याती त्रिभुवनी. निज निर्माल्य प्रसाद देसी उच्छिष्ट अंश सर्वांसी पूर्व पुण्य येती फळासी सेवा गुज ऐसे हे. सृष्टी उत्पत्ती स्थिती संहारा अवतार तुझाया गुरुवरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा स्वामी रूपी शोभती. रवी चंद्राशी तेजाळले ते तेजही तुकड तुजकडोनी आले निज भक्त कार्य सगळे तव प्रसादे लाभती. इह परत्र सौख्य देसी कल्पतरुसम शोभसी जैसा भाव धरावा मानसी तैसा त्याची अनुभव. शिव विष्णू शक्ती गणपती स्वामी रूपे सारे शोभती निगमागमही स्थाविती सत्य ज्ञानानंद तू. ऐसी अतर्क्य स्वामी लीला वर्णिता वेदही शिणला तेथे मज पामरला कैसा शक्ती. काया वाचा मानसी इंद्रियाधिकृत कर्मासी अर्पितो परात्परा तुजसी सारी सेवा. रामकृष्ण तू सर्वसाक्षी पृथ्वीवर अवतार घेशी हरावया भूभाराशी पंढरी वास केला. पंढरीस श्रीविठ्ठल गिरीवर विष्णू सोज्वळ करवीर लक्ष्मी प्रेमळ विश्वेश्वर काशीवासी. कलियुग नरसिंह सरस्वती अत्रिनंदन गागन क्षत्री गुरु माणिक प्रभुही तुची अक्कलकोटी गुरुराया. जे भक्त तुझला भजती अहर्निसी राहे त्यांची पाठी भक्त स संरक्षणासाठी अक्कलकोटी वास केला. स्तविता ही स्वामी माऊली पापे अनंत जन्माची जळाली वाढविसी प्रेम साऊली वात्सल्य नांदे सर्वदा.
अत्सवृत्ती जावो विलया, सद्वृत्ती पावो जया, सकल जनाशी देवराया, सौख्य लाभो जगिया. गोवर्धन गिरी धरसी, अग्निही तू प्राशिसी, पार्थो गुरु सारशी होशी, महिभार हरावया. अविनाशी अवतार दत्त, जगती आहे विख्यात, अघटित लीला दाखवी, गाणगापुरी बैसला. गुरुतत्व गूढसार, जाणताती भक्त थोर, तोची प्रज्ञापुरी यतीवर, भक्त काजी रंगला. हे स्तोत्र करिता पठन, त्याशी न बाधे चिंता दारुण, भवभव दुःखाचे निरसन, स्वामी कृपे होईल. अनन्य भावे करा स्मरण, साक्षात्कारे घ्यावे दर्शन, हेची सद्गुरु वचन, असत्य न होई सर्वता. ठेवून या श्रद्धा भाव, मनी आळवावा गुरुदेव, भक्तांसाठी घेई धाव, रक्षणाची सिद्ध सदा. मग करावे स्तोत्र पठन, नित्यशा एक आवर्तन, अखंड करिता तीन मास पूर्ण, साक्षात सद्गुरु भेटेल. श्री स्वामी समर्थ नाम, अनंत कोटीच कल्पद्रुम, सकल संताचा विश्राम, नामस्मरणी नांदतो. स्वामी कृपा होता क्षणी, मुक्या ते फुटेल वाणी, पंगू जाईल उल्लंघनी, उत्तंग गिरीही लीलया. ऐसा महिमा अगाध, एकमुखी वर्णिता वेद, श्री स्वामी स्तोत्र केले सिद्ध, आला धावूनी झडकरी. स्वामी प्रेमळ माऊली, जैसे वत्साचे गाऊली, तुझी स्तुती स्तोत्र गाईली, तव प्रेमळ कृपेने. तुची श्री व्यंकटेश, तुची महारुद्र महेश, अनंत कोटी जगदीश, श्री स्वामी समर्था सर्व तुची. उत्पत्ती स्थिती आणि लय, तुची सकलांचा आशय, गुरुदेव तुची मम आश्रय, उपासका सावळा. जे नर करतील आवर्तन, मन कामना त्यांची होईल पूर्ण. सद्भक्तीचे अधिष्ठान, नित्य ठेवून अंतरी. हा ग्रंथ ज्याच्या घरी, तेथे अन्नपूर्णा वास करी. सुख संपत्ती संसारी, लाभेल भाविका निश्चिंती. करिता ग्रंथाचे पठन, दुःख दारिद्र्य जाईल पळून, भक्त सेवेसाठी येईल धावून, दयावंत स्वामीराज. येथे ठेवून या विश्वास, करावे ग्रंथ पारायणास, दृष्टांत देऊन त्वरेस, सांभाळीन तयालागी. हे सद्गुरूंचे सत्यवचन, श्रोते एका ध्यान देऊन, पुरविल मोक्ष साधन, एकीचे माझा स्वामीराज. स्तुती स्तोत्राचा गुंफिला हार, भक्ती मंजिरी त्यावर, घातली वैजयंती सुंदर, कंठी श्री गुरुरायाचे. श्री स्वामीराज स्तोत्र ग्रंथ झाला असे समाप्त. मज पामरे वदविले गुरुनाथ, त्यांचे चरणी दंडवत. श्री स्वामी समर्थ दत्त. मंत्र हा मनी घोषित, झाले चित्त अवघे तृप्त, पुनश्च चरणी दंडवत. देह अवघे अक्कलकोट, आत्मस्वरूपी श्री स्वामी समर्थ, त्यांच्या ठाई दंडवत वारंवार घालीतसे. इति श्री स्वामीराज सगुण भक्तांचे वैभव पूर्ण, प्रतिभाऊज करीतसे वर्णन, साष्टांग प्राणिपात करोनी. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. इति श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्ण. शुभम भवतु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.